नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावी सहकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बारावी सहकार या विषयाचं सातवं प्रकरण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे बघणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा मध्य नागरी सहकारी बँक हे प्रकरण दोन व्हिडिओमध्ये पूर्ण केलं होतं. त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करू. जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, district central cooperative bank. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे कॉपरेटिव्ह बँक, हे नाव तुम्ही ऐकलं असेलच. तर या बँकेचा आपल्याला अर्थ, व्याख्या आणि कार्य आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचे आहे. तर सर्वात पहिले आपण प्रस्तावना बघू. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना कशा पद्धतीनं झाली, काय परिस्थिती होती, तर त्यासाठी कोणती कारणीभूत परिस्थिती होती, त्याची माहिती या प्रस्तावनेमध्ये दिलेली आहे. तर भारतामध्ये आपण बघितलं, प्रत्येक प्रकरणामध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला सुरुवातीला की भारतामध्ये जेव्हा इंग्रजांची राज्य होतं किंवा राजवट होती, त्यावेळेस त्यांनी भारतात सहकार चळवळ सुरू व्हावी म्हणून एकोणीसशे चारचा पहिला सहकार कायदा मंजूर केला. आणि या एकोणीसशे चारच्या सहकार कायद्यानुसार सहकार भारतातले जे शेतकरी वर्ग होता, जो सावकारांच्या ओझ्याखाली दबला गेला होता, म्हणजे प पूर्वीच्या काळी बँका नसल्याकारणाने ते कोणाकडून कर्ज घेत होते? सावकारांकडून. तर या सावकार काय करत होते? शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण करत होते. त्यानुसार मग त्यावेळेच्या इंग्रज सरकारनं एकोणीसशे चारमध्ये पहिला सहकार कायदा अंमलात आणला आणि या पहिल्या सहकार कायद्यानुसार भारतामध्ये पतपुरवठा संस्था स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. मग ग्रामीण भागातील पतसंस्था सभासदांकडून तसेच बिगर सभासद व्यक्तींकडून मोठ्या प्रमाणात ठेवी मिळवतील अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात तसे घडले नाही. भांडवल वाढविण्यात आणि शेतकऱ्यांचा कर्जपुरवठा करण्यात सहकारी पतपुरवठा संस्था यशस्वी झाल्या नाहीत. म्हणजे एकोणीसशे चारच्या कायद्यानुसार ज्या पतपुरवठा संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, त्या पाहिजे त्या प्रमाणात यशस्वी झालेल्या नाही. मग एकोणीसशे चारच्या कायद्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी विचारात घेऊन दुसरा सहकार कायदा तयार करण्यात आला एकोणीसशे बारामध्ये आणि त्या कायद्याचं नाव आहे एकोणीसशे बाराचा दुसरा सहकार कायदा. या एकोणीसशे बाराच्या सहकार कायद्यानुसार इतरही क्षेत्रामध्ये सहकारी संस्था सुरू करायला परवानगी मिळाली. तसेच एकोणीसशे बाराचा दुसरा सहकार कायदा मंजूर झाल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापना करण्याचं ठरविण्यात आलं आणि ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एकोणीसशे बाराच्या दुसऱ्या सहकार कायद्याच्या तरतुदीनुसार अस्तित्वात आली. त्यानंतर एकोणीसशे चौदामध्ये ए डी मॅकलेघन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमल्या गेली. कशासाठी? की भारतातली जी पतपुरवठा रचना आहे तिचा अभ्यास या समितीनं करावा. आणि या समितीनं अशी शिफारस केली अभ्यास करताना की भारतात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना करण्यात यावी. आणि एकोणीसशे पंधरामध्ये या समितीनं जेव्हा अहवाल मागितला, त्याला मांडला, मॅकलेगन समितीचा अहवाल असे म्हणतात. तर या समितीच्या अहवालामध्ये शिफारस करण्यात आली की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक स्थापन करण्यात यावी. आणि या मॅकलेगन समितीच्या शिफारशीनुसार राज्य सहकारी बँक आणि प्राथमिक पतपुरवठा संस्था यांना जोडणारा दुवा म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अस्तित्वात आली. या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यक्षेत्र हे जिल्ह्यापुरते मर्यादित असते आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका राज्य सहकारी बँकेचे सभासद असतात. महाराष्ट्रात अकोला येथे पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक स्थापन झाली. महाराष्ट्र राज्यातली पहिली जिल्हा मध्यवर्ती बँक स्थापन होण्याचा मान अकोला या आपल्या जिल्ह्याला मिळालेला आहे. तर ही आपली आनंदाची बातमी आपल्या जिल्ह्यासाठी आहे. तशा पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती बँकेची सुरुवात कशा पद्धतीनं झाली, स्थापना कशी झाली याबद्दलची प्रस्तावनेत थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर आता आपल्याला पुढे बघायचं आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा अर्थ व व्याख्या. अर्थामध्ये दिलेला आहे की राज्य सहकारी बँक आणि ग्रामीण पातळीवरील प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था यात मध्यस्थ साधणारी बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक होय. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक पतपुरवठा सहकारी संस्थांनी एकत्र येऊन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना केल्यास त्याला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असं म्हणतात. जे प्रा राज्य सहकारी बँक असते आणि प्राथमिक पतपुरवठा संस्था असतात ग्रामीण पातळीवरचा, यांच्यामध्ये दुवा साधणारी बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक होय. तसेच जिल्ह्यातल्या ज्या छोट्या आकाराच्या पतपुरवठा संस्था असतात यांनी एकत्र येऊन संघ स्थापन केला असेल तर त्यास मध्यवर्ती सहकारी संघ असं सुद्धा म्हणतात. मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे बँकेच्या उद्दिष्टात इतर संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी उभारण्याचा समावेश असेल अशी सहकारी बँक, परंतु त्यात नागरी सहकारी बँकेचा समावेश होत नाही. नागरी सहकारी बँक ह्या नागरी भागासाठी, शहरी भागासाठी असतात आणि प्राथमिक पतपुरवठा संस्था ह्या ग्रामीण भागासाठी असतात. तर अशा संस्थांना कर्ज देण्यासाठी या जिल्हा मध्यवर्ती बँकांची स्थापना करण्यात येते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्याख्या दिलेली आहे. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्यात स्थापन झालेली असते. जी बँक आपल्या जिल्ह्यातील सहकारी संस्थांना आपल्या भांडवलाच्या कुवतीनुसार कर्ज देते आणि सहकार कायद्याच्या व बँकिंग कायद्याच्या चौकटीत राहून इतर बँकिंग व्यवहार करते. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्य सहकार कायदा जो आहे एकोणीसशे साठचा, त्यामध्ये व्याख्या केलेली आहे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एका विशिष्ट जिल्ह्यात स्थापन झालेली असते आणि ही बँक आपल्या जिल्ह्यातील सहकारी संस्थांना भांडवलाच्या कुवतीनुसार कर्ज देते. म्हणजे ते बँकेजवळ किती प्रमाणात भांडवल आहे त्यानुसार कर्ज देते आणि बँक कायद्याच्या व बँकिंग कायद्याच्या चौकटीत राहून बँकिंग व्यवहारसुद्धा करते. म्हणजे कर्ज, बचत ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे हे जे कार्य असतात किंवा इतर आधुनिक सोयीसुविधा असतात, हे सर्व देण्याचं कार्यसुद्धा ही बँक करते. तर अशा पद्धतीनं एकोणीसशे साठच्या कायद्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्याख्या केलेली आहे. दुसरी व्याख्या केलेली आहे जे पी नियोगी यांनी. जे पी नियोगी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे अशी सहकारी बँक जी जिल्ह्यातील इतर सहकारी संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी गोळा करते. अशी बँक प्राथमिक नागरी सहकारी बँक नसते. म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक अशी बँक आहे की जिल्ह्यातील इतर सहकारी संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी गोळा करते. तर अशा पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्याख्या या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. आता दिलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची कार्य. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला वेगवेगळ्या प्रकारची कार्य पार पाडावी लागतात, ती कार्य पुढे दिलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्यातील प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था व इतर सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा करण्यासाठी निधी गोळा करते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही प्राथमिक सहकारी संस्था व राज्य सहकारी बँक यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून सुद्धा कार्य पार पाडते. तर ही जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, ही कोणकोणती कार्य पार पाडते? तर दहा प्रकारची कार्य या ठिकाणी दिलेली आहेत. त्यातलं पहिलं कार्य पाहू आपण, ठेवी स्वीकारणे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला सर्वात पहिलं महत्त्वाचं कार्य करावं लागते ठेवी स्वीकारणे. प्रत्येक बँकेचे हे काम असते, डिपॉझिट स्वीकारणे, ठेवी स्वीकारणे. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा गाव पातळीपर्यंत कार्य करीत असल्याने तेथील सहकारी संस्था व व्यक्ती यांच्याकडून विविध प्रकारच्या ठेवी जमा होत असतात. विविध प्रकारच्या ठेवी जमा करून जनतेला बचतीची सवय लावण्याचं काम ह्या बँका करतात. ठेवी स्वीकारत असताना ज्या आपल्या जिल्ह्यातील सभासद आहेत अशा व्यक्तींकडून ठेवी स्वीकारून त्यांना बचतीचं महत्त्व पटवून सांगितले जाते आणि त्यांना बचतीची सवय लावली जाते. तर ठेवी स्वीकारताना या कोणत्या ठेवी स्वीकारतात? तर चालू ठेव, बचत ठेव, मुदत ठेव, पुनरावर्ती ठेव इत्यादी प्रकारच्या ठेवी ह्या बँका स्वीकारतात. याची माहिती आपण पाचव्या प्रकरणामध्ये ठेवींचा अभ्यास केलेला आहे. तर अशा ठेवी स्वीकारण्याचं काम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला करावं लागते. दुसरं कार्य या बँकेला करावं लागते कर्ज पुरवठा करणे. मध्यवर्ती सहकारी बँका जिल्ह्यातील सभासद असलेल्या प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांना कर्ज पुरवठा करण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. जिल्ह्यातील कृषी पतसंस्थांना शेतीसाठी हंगामी कर्ज दिली जातात.
एक ते पंधरा महिन्यापर्यंत पीक कर्ज वाटप केले जाते, त्यांना अल्प मुदतीची कर्ज असं म्हणतात. शेतकऱ्यांना विहीर खोदणे व शेतीची देखभाल, शेती अवजारे खरेदी, शेततळी इत्यादीसाठी एक ते पाच वर्षापर्यंत मध्यम मुदतीची कर्ज दिली जातात. ह्या बँका दीर्घ मुदतीचा कर्जपुरवठा करू शकत नाही, कारण असा कर्जपुरवठा करण्यासाठी ग्रामीण व राष्ट्रीय कृषी विकास बँक नाबार्ड कार्य करते. दीर्घ मुदतीचा म्हणजे पाच ते पंचवीस वर्षे मुदतीचा कर्जपुरवठा करण्यासाठी या बँकेकडे पुरेसे भांडवल नसते आणि जिल्ह्यापुरते मर्यादित कार्यक्षेत्र असलेल्या ठेवी व भागभांडवल कमी पडते. तारण मालमत्तेचे योग्य मूल्यमापन व कर्ज वसुलीसाठी आवश्यक असणारी यंत्रणा उपलब्ध नसते. अल्प व मध्यम मुदतीचा कर्जपुरवठा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक करते. अशा पद्धतीनं कर्जपुरवठा करण्याचं काम या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं एक महत्त्वाचं काम आहे. आपल्या जिल्ह्यातील ज्या छोट्या आकाराच्या सहकारी संस्था असतात किंवा शेतकरी वर्ग असतात यांना अल्प मुदतीची कर्ज ही बँक पुरवते. तर अल्प मुदतीच्या कर्जामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज दिली जातात, हंगामी कर्ज दिली जातात, ते एक ते पंधरा महिने मुदतीचं असतं. आणि मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये विहीर खोदणे, तळी खोदणे, अवजारं खरेदी करणे, तर अशासाठी मध्यम मुदतीचा कर्जपुरवठासुद्धा ही बँक नाबार्डच्या मदतीनं करते आणि दीर्घ मुदतीचा कर्जपुरवठा ही बँक करू शकत नाही. तिसरं महत्त्वाचं काम या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पार पाडावं लागते जिल्ह्यातील सहकारी संस्थांची बँक म्हणून. जसं जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक सहकारी संस्थांची नियंत्रक बँक म्हणून ही बँक कार्य करते. सहकारी संस्थांची बँकर म्हणून त्यांचा पैसा सुरक्षित सांभाळणे, धनादेश स्वीकारणे, धनादेश वटविणे, पैसे एका खात्यावरून दुसऱ्या खात्यामध्ये पाठविणे अशा पद्धतीनं किंवा अधिविकर्ष सवलत देणे, सभासद संस्थांचे राखीव निधी सुरक्षित ठेवणे इत्यादी कामं या बँकेला करावं लागतात जिल्ह्यातील सहकारी संस्थांची बँक म्हणून. कारण ज्या छोट्या आकाराच्या सहकारी संस्था असतात त्यांच्या वतीनं या बँकेला काही कामं ही पूर्ण करावी लागतात. त्यांचा पैसा सुरक्षित सांभाळणे, धनादेश वटविणे, धनादेश स्वीकारणे, एका बँकेतून दुसऱ्या बँकेकडे पैसे पाठविणे, ओव्हरड्राफ्ट मंजूर करणे, अधिविकर्ष सवलत म्हणतात त्याला, आणि त्यांचा जो राखीव निधी असतो तो सुद्धा सुरक्षित ठेवण्याचं काम या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला करावं लागते. चौथं काम या बँकेला करावं लागतं राज्य सरकारची बँक. आपण बघितलं होतं की जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापनाच मुळीच राज्य सरकार आणि प्राथमिक पतपुरवठा संस्था यांच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका बजावण्यासाठी स्थापन झालेली आहे. म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्हा पातळीवर राज्य सरकारची बँक म्हणून कार्य करते. शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सहकार खाते यांची या बँकेत खाती असतात. जिल्ह्यात सहकार खात्याचे सर्व आर्थिक व्यवहार या बँकेमार्फत होतात. ग्रामीण विकासाच्या सरकारच्या अनेक योजना जिल्हा परिषदेमार्फत कार्यान्वित होतात. त्यामुळे जिल्हा पातळीवर ही राज्य सरकारची बँक म्हणून कार्य करते. तर अशा पद्धतीनं राज्य सरकारचे काही जे काही कामं असतात ते राज्य सरकारचे कामं करण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेला काम करावं लागते. त्यानंतर पाचवं कार्य पूर्ण करावं लागते या बँकेला, शाखा विस्तार करणे. जिल्ह्याच्या प्रत्येकच बँकेचं मुख्य काम असते की आपल्या शाखा कशा जास्तीत जास्त स्थापन होतील जिल्हाभरामध्ये. तर त्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचंसुद्धा एक महत्त्वाचं कार्य आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय तर असतेच, परंतु जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांमध्ये संपर्क साधण्यासाठी जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या शाखा असणे गरजेचे असते. जसं आपलं चौट्टा गाव आहे, तर चौट्टामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा आहे. तर अशा मोठ्या खेडेगावांमध्ये किंवा शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शाखा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या असणं गरजेचं असते. म्हणूनच जिल्ह्यात अनेक ठिकाणी शाखा विस्तार करण्याचं कार्य या बँकेला करावं लागते. सहावं कार्य या बँकेला करावं लागते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी चळवळीचं नेतृत्व करणे. ज्या जिल्ह्यातील छोट्या आकाराच्या सहकारी संस्था असतात, जसं जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांमध्ये संपर्क साधण्याचं कार्य मध्यवर्ती बँक करते. त्यासाठी जिल्ह्यातील सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी मार्गदर्शन करते. ही बँक राज्य सहकारी बँकेकडून आलेल्या कर्जाचे वाटप जिल्ह्यातील प्राथमिक सहकारी संस्थांना करणे, जिल्ह्यातील सहकारी चळवळीला गती देणे, निकोप वाढ करणे, विकासात समतोल प्रस्थापित करून मार्गदर्शन व नियंत्रण करणे, जिल्ह्यातील सहकार चळवळीचे नेतृत्व करणे इत्यादी कार्य या बँकेला करावी लागतात. तशा पद्धतीनं जिल्ह्यातील सहकार चळवळ जी आहे ते कुठेही मागे राहता कामा नये. आपल्या जिल्ह्यामधील सहकारी चळवळीचं निकोप वाढ झाली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे, म्हणून त्यांना मार्गदर्शन, नियंत्रण करून त्यांचं नेतृत्व करण्याचं काम या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला करावं लागते. सातवं कार्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला करावं लागते, तारणावर कर्ज पुरवठा करणे. सातवं काम करावं लागते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला, तारणावर कर्ज पुरवठा करणे. तर तारण म्हणजे गहाण ठेवून कर्ज पुरवठा करणे. तर जे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जनतेला सोन्या चांदीच्या दागिन्याच्या तारणावर कर्ज देते, ज्यांना ज्यांच्याकडे शेती नाही, तर अशा सहकारी संस्थां स लोकांना जर कर्ज हवं असेल तर ते आपल्याजवळचे जे मौल्यवान वस्तू असतात, जसं सोन्या चांदीचे दागिने गहाण ठेवूनसुद्धा कर्ज पुरवठा करू शकतात. तर ही बँक त्यांना कर्ज देते. किंवा ज्या सहकारी संस्था असतात त्यांनासुद्धा कर्जाची गरज असते. छोट्या आकाराच्या खरेदी विक्री संस्था असतील, सूतगिरण्या असतील, सहकारी साखर कारखाने असतील, तर यांच्याजवळचा जो काही औद्योगिक सहकारी संस्था असतील तर त्यांच्याकडील मालाच्या तारणावर ही बँक कर्ज पुरवठा करते. तर अशा पद्धतीनं तारणावर कर्ज पुरवठा करण्याचं कामसुद्धा या बँकेला करावं लागते. आठवं कार्य आहे नियंत्रण, देखरेख व मार्गदर्शन करणे. जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांच्या कारभारावर नियंत्रण ठेवणे, त्यांच्या व्यवहारांचे निरीक्षण करणे, कर्जाच्या योग्य वापरावर देखरेख ठेवणे, सभासद संस्थांना त्यांची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन इत्यादी कार्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक करते. तर अशा पद्धतीने नियंत्रण, देखरेख व मार्गदर्शन करण्याचं काम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला करावं लागते. नववं कार्य आहे जिल्ह्यातील पतपुरवठ्यात समतोल साधणे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं नववं काम आहे किंवा कार्य आहे जिल्ह्यातील पतपुरवठ्यामध्ये समतोल साधणे. समतोल साधणे म्हणजे दोन्ही बाजूला सारखा करणे. समजा पाहू आपण स्पष्टीकरणामध्ये, जिल्ह्यातील सर्व सहकारी प्राथमिक सहकारी संस्थांची खाती व ठेवी या बँकेत असतात. ही बँक आपल्या कार्यक्षेत्रातील आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या सहकारी संस्थांकडून ठेवी स्वीकारून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या संस्थांना कर्ज रूपाने भांडवल उपलब्ध करून देते व पतपुरवठ्यात समतोल राखते. अशा पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती बँक पतपुरवठ्यामध्ये समतोल साधण्याचं काम करते. म्हणजे आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला भाग असेल तर अशा भागामध्ये ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात ठेवी आहेत तर अशा ठेवी आर्थिकदृष्ट्या मागास भागामध्ये वळवून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या संस्थांना कर्ज रूपाने भांडवल उपलब्ध करून दिलं जातं आणि त्या मग संस्था आर्थिकदृष्ट्या मागास भागामध्ये कर्ज देतात. तर अशा पद्धतीनं समतोल साधण्याचं कामसुद्धा या बँकेला करावं लागते. आणि दहावं महत्त्वाचं काम आहे या बँकेचं ग्राहक सेवा. कोणत्याही बँकेचं सर्वात महत्त्वाचं काम असते की आपल्या खातेधारकांना वेगवेगळ्या सोयीसुविधा पुरविल्या गेल्या पाहिजेत. त्याच पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती बँकसुद्धा सामान्य व्यक्ती आपल्या ठेवी या बँकेत ठेवा ठेवी ठेवतात. या बँका आपल्या ग्राहकांना कर्ज देणे, पैशाचे स्थानांतरण करणे, सुरक्षा खणांची सोय उपलब्ध करून देणे, धनादेश वटविणे, वीज बिल व विमा हप्ते भरणे, तसेच credit card, smart card, debit card, green card, A T M card किंवा आर टी जी एसची सोयीसुविधा, N E F T, I M P S इत्यादी सोयी पुरविण्याचे कार्य ही बँक करते. तर अशा पद्धतीनं ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिक अत्याधुनिक सोयीसुविधा पुरविण्याचं कार्यसुद्धा या जिल्हा मध्यवर्ती बँकेला करावं लागते. तर अशा पद्धतीनं ही दहा प्रकारची कार्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पूर्ण करावी लागतात आणि या दहा कार्याच्या मदतीनं जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्या कार्याचा ठसा आपल्या खातेधारकांवर उमटवत असते. तर अशा पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्याच्या आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करून त्याचा अहवाल राज्य सरकारला सादर करते आणि त्यामुळे राज्य सरकारला सरकारी धोरणाची आखणी करता येते. राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व शेतकऱ्यांकरता अनेक योजना जाहीर करते. या योजनांची कार्यवाही ही बँक करते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्याच्या सहकारी विकास अवलंबून असतो. तर अशा पद्धतीनं जिल्ह्यातला संपूर्ण विकास या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या कार्यावर अवलंबून असतो. या ठिकाणी तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा अर्थ, व्याख्या आणि कार्य आपण अभ्यासले. या ठिकाणी तुम्हाला जिल एक कृती दिलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेस भेट देऊन त्यांच्या दैनंदिन कामकाजाचा अहवाल तयार करणार क तयार करा. परंतु आजच्या या कोविड नाईन्टीनच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जाणं शक्य नाही, परंतु नियमांचं पालन करून तुम जर तुम्ही जायचं असेल, तुमची इच्छा असेल तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या क कार्यालयामध्ये, जसं चौटा बाजारमध्ये आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अकोलाची शाखा आहे, तर त्या बँकेच्या कार्यालयामधून त्या दैनंदिन कामकाज कशा पद्धतीनं चालते ते आपण बघून त्याबद्दलचा अहवाल तयार करू शकता. तर अशाबद्दलची कृती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा अर्थ, व्याख्या आणि कार्य बघितले. तर धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया.